ती शाखा ॲक्टिव्ह आहे आणि काहीतरी काम चालू आहे. बाकी ठिकाणी असंच चालू आहे. तुमच्यासाठी सध्याचा जो आमदार मंत्री आहे तो चांगला आहे, त्याचा फॉलोअप आहे चांगला. एम I D C होत आहे, तुमच्या सर्वेही झालेला आहे, त्याचं फायनल स्टेजला आहे. सावंतच्या मिटिंगमध्ये मी होतो काय, आणि तुमचं दोन तीन ठिकाणी शंभर शंभर एकर तुम्ही आता ॲक्वायर करायचे ऑर्डर दिलेत म्हणजे उद्योगमंत्र्यांनी. एम I D C दोन तीन ठिकाणी तुमच्यात प्रपोजल आहे. एक कुठलं तर प्रपोजल लगेच चालू होतं. त्या दिवशी उद्योजक पण होते त्या मिटिंगला, त्यांनी काही क्षेत्रामध्ये करू शकता असे कन्सेंट द्या म्हणत होते मंत्री महोदय. तर तुम्ही पण त्याच्यात थोडा भाग आहे. मी तुम्हाला डिटेल पाठवतो तुमच्याकडे, कुठल्या कुठल्या गावाच्या एरियामध्ये कुठले सर्वे नंबर आहेत, कारण एम I D सीच्या अधिकाऱ्यांनी जे सर्वे केला आहे तर एस डी ओ आणि त्या तहसीलदारांना त्या दिवशी सूचना होत्या की बाबा शेतकरी जर देत असतील स्वतःहून काही पार्ट तर नंतर आपण तिथं वाढवता येईल ना. आज जर शंभर एकर मिळाली तरी उद्योगमंत्र्यांनी सांगितलं की चालू करा.